हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर आज मी शौर्यच्या स्कूलमध्ये जाणार आहे, कारण शौर्यच्या स्कूलमध्ये ना पेरेंट्स मिटिंग वगैरे आहे, म्हणून मी स्कूलमध्ये आता फायनली आलेले आहे. येताना काही शूट केलेलं नाही, कारण सगळे असे होते, म्हणून म्हटलं आता जाऊ दे, स्कूलमध्ये गेल्यानंतरच थोडासा शूट करावा. आणि पेरेंट्स डे मिटिंग असल्यामुळे आम्ही थोडेच असे सगळे पेरेंट्स आले होते आणि बाकीचे अजून यायचे होते. मी त्यांनी यायच्या आधीच थोडासा शूट केला आहे. इकडे चेअर वगैरे घालून ठेवलेले आहेत आणि शौर्य आणि मी इकडे बसलेले आहे आणि सगळे शौर्यचे मित्र त्यांच्या स्कूलमध्ये वगैरे जाऊन बसलेले आहेत आणि थोडेफारच आले होते आणि बाकीचे अजून येणार आहेत. आणि तोपर्यंत मी शूट केला आणि आता नंतर बघा फायनली सगळे आले होते. आता सगळ्यांचे पेरेंट्स आले होते आणि प्रिन्सिपल वगैरे ना ते अलाउन्स वगैरे करत होते आणि थोडेसे आमच्याशी शेअर करत होते पेरेंट्सबरोबर. आम्ही आता स्कूलमधून रिटर्न परत घरी आलो आणि घरी आल्यानंतर बघा शौर्यचं इकडं चाललेलं आहे यागी कॉक्रोच वगैरे पाहणं, कार्टून्स वगैरे त्याला खूप आवडतं. आल्यानंतर ना असं बघा तो उडदाचे पापड वगैरे खात बसतो. आणखीन त्याला हलकीशी भूक लागली होती म्हणून म्हटलं मी थोडंसं असं गरमागरम उडदाचे पापड वगैरे भाजून द्यावी. नंतर म्हटलं थोडंसं कांदा पकोडा व वगैरे करावा. गरमागरम असा कांदा पकोडा खूप छान लागतो. कांदा पकोडा करण्यासाठी भरपूर असा बारीक चिरलेला उभा असा कांदा घेतलेला आहे आणखीन तो सुट्टा सुट्टा असं करून घेतलेला आहे बरं का मी. आणि त्याच्यासाठी लागणारं बेसन पीठ, थोडंच बेसन पीठ लागतं आणि थोडंसं तांदळाचं पीठ आणि तीळ, भरपूर असा तीळ घ्यायचा आणि आपल्याच बागेतला ओव्याचं पान आहे आणि दोन तीन असे मिरच्याचे काप, भरपूर असं ओवा आणि मीठ आणि लाल तिखट असा आहे बरं का कांदा पकोडा करण्यासाठी घेतलेला आहे. मी पहिल्यांदा ना कांदा पकोडा बनवण्यासाठी ना असं भरपूर असा कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि पातळ एकदम असं स्लाइस करायचे. आणि नंतर बघा मी इथं आपल्याच बागेतला असं का ओव्याचं पान असं बारीक कट करून घेतलं आणि ते पण टाकून दिलेलं आहे. आणि मिरचीचे दोन तीन असे काप घेतलेले आहेत तुकडे करून. तुकडे केले ना जेणेकरून मिरचीचा स्वाद त्याच्यात उतरतो आणि टेस्ट खूप छान लागते बरं का ह्या कांदा पकोड्याची. आणि आपल्याला जेवढं हवं तेवढं आपण थोडंसं तिखट टाकून घ्यायचं, लाल तिखट वापरायचं आहे याच्यामध्ये, कारण जास्तीचं तिखट बनवायचं नाही कांदा पकोड्याला, मीडियममध्ये पाहिजे, कारण शौर्य पण खाणार असतो म्हणून मी नेहमी मीडियममध्येच पकोडे बनवते. आणि असं एक दहा मिनटाला असं मीठ आणि तिखट लावून ठेवायचं, म्हणजे लाल तिखट लावून ठेवलं ना छान असं पाणी सुटतं. एक दहा मिनिटांनी बघा तुम्ही पाहू शकताय भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. आणि पाणी सुटल्यानंतर ना मिठाच्याच पाण्यात आपल्याला पकोडा बनवायचे आहेत, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. हवं तर ना एक दोन चमचे एवढंच पाणी वापरायचं आहे पकोडा बनवण्यासाठी. एकदम असं सुट्टी सुट्टी झालेले आहेत आणि आता छानपैकी असं दहा पंधरा मिनटं त्याला पाणी सुटून सुटलेलं आहे. आणि मी आता त्याच्यामध्ये ना ॲड करणार आहे बेसन पीठ वगैरे. तुम्ही पाहू शकता एक पंधरा मिनिटांनी ना मी एक दोन चमचे असं बेसन पीठ घेतलं आणि कुरकुरीत होण्यासाठी ना थोडं आपलं तांदळाचे पीठ वापरायचं आहे, ते पण दोन चमचे घेते तांदळाचे पीठ, कारण बेसन पीठ आणि बेसन पीठाने आणि तांदळाच्या पिठानं खूप छान असं होतं बरं का. आणि तीळ वापरायचे, भरपूर असे तीळ घ्यायचे आणि भरपूर असं ओवा घालायचा. ओवा घालायला अजिबात कंजूशी करायची नाही, कारण जेवढा ओवा असतो ना तेवढा या पकोड्याची फ्लेवर खूप छान आणि दब जबरदस्त होते, म्हणून मी जास्तीचा ओवा घालून घेतलेला आहे. आणि कडकडीत असे दोन चमचे ना मोहन टाकून घ्यायचं आहे तेलाचं. आणि नंतर बघा असं हलक्या हाताने आपण त्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे कांद्याला. आणि जास्तीचा पिठाचा वापर करायचा नाही, जास्त जर पीठ वापर केला ना मग आपले पकोडे मऊ पडतील आणि पीठ कमी पाहिजे आणि कांदे जास्त पाहिजे, कांद्याचे स्लाइस वगैरे. आणि मी हवं असलंच म्हणून दोन चमचे असे पाण्याचा वापर केलेला आहे शिंतोडा टाकून. आणि मी असं बघा भजे तळायला सुरुवात केलेली आहे. आणि भजे आपण नेहमी कसे असं एका ठिकाणी सोडतो, पण पकोडा बनवण्यासाठी ना असं हाताने थोडंसं साईडला असं करून घ्यायचं आहे. आणि बघा इथं मी गॅस थोडासा मंद आचेवर ठेवला होता, परत मग मीडियममध्ये ठेवला, कारण पकोडे बनवायचे आहेत एकदम असे क्रिस्पी हवेत मला, म्हणून मी ना गॅसवरती ना एकदम असं फुल मीडियममध्ये असं सारखं करत असते. पकोडा ना खूप छान लागतो आणि आमच्या घरात ना नेहमी असतं बरं का पकोडा. थंड बाहेर वातावरण सुटलं ना पकोडा करायला आणि खूप छान वाटतं आणि खायला पण एकदम अशी मज्जा येते बरं का. पकोडा गरमागरम पकोडा आणि चहा खायला खूप छान वाटतं. आणि इकडे मी सगळे असे पकोडे झाले तळून आणि तुम्ही पाहू शकताय पकोडे कसे झालेले आहेत. आणि या सगळे तुम्ही पण असे कांद्याचे पकोडे खायला गरमागरम पकोडे कसे झालेत मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि नंतर मी दिवाबत्ती वगैरे करायला घेतले आणि आता संध्याकाळचे ना सहा वाजलेले होते आणि आता मी दिवाबत्ती वगैरे करून घेतलं. आणि इकडे मी आता तुळशीला पण दिवा लावून घेते, कारण ना सकाळचा स्वयंपाक जास्तीचा होता म्हणून म्हटलं आता थोडंसं पकोडाच बनवावे. आणि पकोडा बनवल्यानंतर सगळे एक प्लेट पकोडे खाल्ले ना काही टेन्शन नाही. टी व्ही बघणं चालू झालं.
शौर्य, कुठली मालिका बघतोस?
सावलीची.
आवडते का तुला?
हो.
मग शौर्यला पण इतकी आवडते ना मालिका, खूप असं मग्न होऊन बघतोय तो. सावळीच्या आणि सारंगचं लग्न होत आहे, खूप मन लावून बघतोय बरं का.
शौर्य आणि मी ना संध्याकाळी ना सात वाजता असे सिरियल बघत मग्न असतो. शौर्य हाय बोल.
हाय.
बघा सगळ्यांना हाय बोलतो शौर्य. आणि सावळीचे जणू त्याला आणि मला खूप फेवरेट आहे आमच्या दोघांची मालिका. पकोडे खाणं झालं, टी व्ही वगैरे बघणं झालं आमचं शौर्यचं आणि माझं. आणि देवाबत्ती पण मी आता करून घेतलेली आहे. आणि किचन ओटा मी तसं ठेवला होता, कारण ती मालिका झाली ना मला नंतर मग कसं तरी वाटतं काहीतरी चुकल्यासारखं. माझी फेवरेट आहे ती मालिका, मी ती नेहमी दररोज बघते बरं का, सावळ्याची जणू सावली. आणि आता मी आता बघा किचन ओटा वगैरे साफ करायला घेतलेला होता आणि पूर्ण असं किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतलं आणि पुसून वगैरे घेतलं. आणि नंतर मी दूध वगैरे तापायला ठेवलं. आमच्याकडे ना संध्याकाळचं येतं दूध, अर्धा लिटर आम्ही दूध घेतो, फक्त चहासाठीच वापरतो. आणि आता मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आणि दूध गरम होईपर्यंत म्हटलं थोडंसं आपण बसायचं का तरी कशाला,
पटपट असे आपण पकोडे वगैरे खाल्लेले होते ना भरपूर असे, काही तेवढे भांडे नव्हते भरपूर, थोडेचच भांडे होते, कारण भाजी वगैरे काहीच केली नव्हती ना, फक्त पकोडे बनवलेले आणि प्लेटा वगैरे खाल्लेले एवढ्याच होत्या. आणखीन असं झालं बरं का आजचा डेली रुटीन. तुम्हाला जर कसं वाटला हा आजचा ब्लॉग मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.